लाडकी बहीण योजना एकनाथजी शिंदेसाहेब यांचा धडाकेबाज निर्णय बहिणींसाठी झाला असून आता बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा बहिणींसाठी घेण्यामध्ये आला असून आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून डीबीटी अंतर्गत आता पैशांचे वाटप केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पैसे वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरू केली जात आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर होताच आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप दिवसांची प्रतीक्षा ही सरकारच्या माध्यमातून संपवण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून 3000 कोटी रुपयांच्या निधीवरती या ठिकाणी आता मंजुरी पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासाठी तब्बल 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सह्य झाली असून आता कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. तर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता नेमका कधीपर्यंत जमा होणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्यभरातील लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पात्र असणाऱ्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि धडाकेबाज निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता पूर्ण हप्ते या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे हे आता पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आजचा आणि उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. सरकारने बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा या ठिकाणी केली असून ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होताच लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत, कारण की लाडक्या बहिणींना देखील हप्त्याची अत्यंत गरज होती. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि तीच प्रतीक्षा आता सरकारने या ठिकाणी संपवली आहे. सरकारला ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा लवकर द्यायचा होता, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप होण्यास या ठिकाणी उशीर झाला. मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून निर्णय झाला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता 3 टप्प्यांमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा वाटप केला जाणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे आता जमा केले जाणार आहेत. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा व्हावा, तर त्याच्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. तर मग आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे, सर्व यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा संपली आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. पूर्णपणे आता पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून याद्या या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आल्या आहेत, म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या याद्या जाहीर करण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही वितरित केली जाणार आहे. बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. सण हा आता लाडक्या बहिणींचा गोड होणार आहे. गौरीचा सण म्हणजेच की गौरीचं गिफ्ट म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून सुरू केली जात आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यापोटी तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो साधारणतः आता 2 ते 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आजचा आणि उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानुसार आता पहिल्या जिल्ह्या म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार ते आपण पाहूयात. जर या 15 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचं जर नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. तर आता पाहूयात सविस्तर यादी. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झाला आहे तो म्हणजेच की धुळे. जर तुम्ही धुळे जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता कोणत्याही क्षणी धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा जिल्हा जाहीर झाला आहे तो म्हणजेच की पुणे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. गौरी सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी हा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा या ठिकाणी नाशिक आहे. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून असाल तर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर चौथा जिल्हा बीड आहे, लक्षपूर्वक पाहत चला. त्यानंतर पाचवा जिल्हा लातूर, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता बीड आणि लातूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आहे परभणी. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी आता लाडक्या बहिणींना कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते आपण पाहूयात. कारण की हे छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता सर्वच लाडक्या बहिणींना हे काम करण्याचे आव्हान सरकारच्या माध्यमातून केले जात आहे. जर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते जर तुम्हाला मिळवायचे असतील तर त्याकरिता तुम्हाला हे एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करावं लागणार आहे ते आपण पाहूयात आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची या ठिकाणी पडताळणी केली जात असून आतापर्यंत साधारणतः 26 लाख महिलांना या ठिकाणी अपात्र केले असल्याची माहिती समोर आली आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले जात आहे तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र केले जात आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे आव्हान केले जात आहे. आता हे काम का करावं तर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार असल्यामुळे सर्वच महिलांना या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करावं लागणार आहे तर सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी eKYC करावी लागणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असा असेल की eKYC का करावी तर याचं उत्तर म्हणजे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बोगस महिलांना या ठिकाणी अपात्र केले जाणार आहे. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा बोगस पद्धतीने लाभ घेत असतील अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. अशा महिलांचा हप्ता बंद केला जाणार आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून सर्वच महिलांना या ठिकाणी eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. आता eKYC नेमके कुठे करावे तर eKYC करण्यासाठी तुम्ही CSC centre असेल किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि eKYC केले तरच तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते मिळवण्यासाठी सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करावी लागणार आहे. अशा पद्धतीने हे एक छोटंसं काम आता करावं लागणार आहे. आता कोणतं काम करायचं हे देखील सर्वांना माहीत झाले आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अखेर 3000 कोटींचा निधी मंजूर, आदिती तटकरे यांनी दिली माहिती, प्रतीक्षा अखेर संपली, अशा पद्धतीची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर सर्वांचे लक्ष हे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे लागले होते आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. सणानिमित्त आता लाडक्या बहिणींना सरकार मोठं गिफ्ट देणार आहे. म्हणजेच की सणानिमित्त आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. खरं तर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार होता. मात्र काही तांत्रिक अडचण म्हणा किंवा लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत होती, अशा काही कारणामुळे लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो वाटप करण्यास या ठिकाणी उशीर झाला. मात्र आता सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय जाहीर केला असून आता सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. आता नेमका ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर सध्या आता या ठिकाणी गौरी सण म्हणजेच की सुरू आहे. गौरी गणपतीचा सण सध्या सुरू असल्यामुळे याच सणाच्या काळामध्ये म्हणजेच की अजून साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.